हॅलो, नमस्कार. आजची रेसिपी आहे अंडा तवा मसाला. तर मी सगळ्यात अगोदर तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे, तेजपत्ता टाकला आहे, कांदा टाकून घेतलेला आहे आणि कांदा मस्तपैकी आपल्याला लालसर तांबडा असा रंग येईपर्यंत मस्त आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मी लसूण, मिरची आणि अद्रक याचं मी वाटण करून घेतलेलं, कूट केलेला, ते कांद्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. ते मस्तपैकी आपल्याला तव्यामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. वरून त्यानंतर आपल्याला हळद, मिरची पावडर आणि गरम मसाला असे आपल्याला मस्तपैकी मसाले मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे मी आणि हे मसाले देखील कांद्यामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर मला सध्या तवा छोटा पडलेला आहे, पण तुम्ही मस्तपैकी मस्त तवा मोठा घ्या. आणि त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि हे मसाले कांद्यामध्ये मस्त मिक्स करून घेतलेले आहे. मस्त मिक्स झाल्याच्यानंतर त्याला तेल सुटले बघा. नंतर मी टॅमॅटोची प्युरी ॲड करून घेतलेली आहे. ही देखील मसाल्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घ्या. आणि मी तवा छोटा पडत होता म्हणून छोटासा फ्राय पॅन घेतलेला आहे. तर हे मसाले मस्तपैकी सगळं कांद्या टमाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, त्याला तेल सुटेपर्यंत. नंतर ही अंडीचे असे आपण काप करून घ्यायचे उभे आणि ते आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये ॲड करून घ्यायचं. ते मिक्स झाल्याच्यानंतर वरून मस्तपैकी चवीनुसार आपल्याला कोथिंबीर ॲड करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे आपला अंडा तवा फ्राय मसाला. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि सांगा.